हे पहा मित्रांनो, आपल्याला मसावी काढायला सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत. पहिली संख्या आहे तीनच्या घातांक पंचेचाळीस वजा एक, दुसरी संख्या आहे तीनच्या घातांक पस्तीस वजा एक. आता हा प्रश्न सॉल्व्ह करताना जे घातांक दिलेले असतात त्यांच्या मसावी काढून घ्यायचे सुरुवातीला. पहिल्या संख्येचा घातांक दिला आहे पंचेचाळीस आणि दुसऱ्या संख्येचा घातांक दिला आहे त्यांनी पस्तीस. आता या दोघांच्या मसावी काढून घ्यायच्या. या दोघांच्या मसावी या दोघांच्या मसावी येतो पाच. आता हा जो पाया आहे, पाया घ्यायचा, त्याच्या घातांक पाच करायचा, हे वजा एक जशाच्या तसा. तीनच्या घातांक पाच काय येतो दोनशे त्रेचाळीस आणि हा वजा एक करायचा, दोनशे त्रेचाळीस वजा एक झाले दोनशे बेचाळीस. म्हणजे आपलं उत्तर आलं ऑप्शन क्रमांक सी.